गुरबजी आनी कायलो म्हूण एका काणी सांगू वता. एकडे कडे कडे एका गुरबजी आनी कायलो आसलो. कायल्या घरा शेणाचे, गुरबजे घरा मेणाचे. एक दीस व्हडलो पावस येयलो. कायल्या घरा व्हडू गेल्ले. तवळी कायलो गुरबजे कडे गेलो. कायल्यान सांगिने, गुरबजे गुरबजे, एक कवड गाडी. गुरबजेन सांगिने, राबा मिगे चेडवांक बुश्शा कोण येता. उणे गड जाले. कायल्यान दुसरे निंगिने, गुरबजे गुरबजे, एक कवड गाडी. तवळी गुरबजेन सांगिने, राबा मिगे चेडवांक कोक्को दिता. गुरबजेन कवड काडलो. गुरबजेन निंगिने, इत्तिरे कक्क्या तुका जाय? कायल्यान सांगिने, मिगेने घरा पावसांत वोळणू गेल्ले, मक्काची अंगगा पोडू स्थल दिशिवे. गुरबजेन सांगिने, अय्यो अंग स्थल नामू, तूं एका भायर पडशिवे म्हूण सांगिने. कायल्यान सांगिने, अय्यो म्हाका भायर शीं हत्तेने. तवळी गुरबजेन चेडवां कुडां पोडू सांगिने. तवळी उणे गडी जानु कायल्यान गुरबजेगा इंगाळो निंगिलो. गुरबजेन इंगाळो दिले. उणे गडी जानु एका शब्द वयलो. गुरबजेन निंगिने, इत्तरे कायल्या तूं हत्ता? कायल्यान सांगिने, मंतारायेन दिलेने चोणो. उणे गडी जाल्ले बडाक दुसरी एका शब्द वयलो. गुरबजेन निंगिने, इत्तरे कक्क्या तूं दुसरी हत्ता? तवळी कायल्यान सांगिने, मंतारायेन दिलेने कप्पलंदी. सक्काणी जाल्ले. गुरबजेन कपड धरून गेल्या बडाक ना पिल्ले ना. गुरबजे संकट मेले. तवळी गुरबजेन सक्क कक्याळकी उद्दीने आनीक एका सद्या गेले. एक कैल्या पोट व्हडलें आसलें. तवळी गुब्बजे मनान जाल्ले ते कक्यान तिगे पिल्ल्यान हल्ले. तवळी गुब्बजेन एका कायल्या तवण खूण गेले. तेंजान कायल्या पोटान दवरून कायला भायर येयले.
पिल्लां भायर येयली.
पिल्ला भायर येयली.
इत्ती मनान जाल्लें.
इत्ती मनान जाल्लें तुमकां. एक काळा सहायचे करचे वळेरी तांकां अन्वेषिचे वता. नंदी.